नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण चतुर्दशी. आज आपण संत निळोबा यांचा एक अभंग पाहणार आहोत. माझ्या सद्गुरूचे अवलोकिता मुख, समाधीचे सुख तुच्छ वाटे. सद्गुरु रायाचे स्वरूप पाहता विश्वी एकात्मता भासू लागे. नित्य सद्गुरूची आळविता नामे, येती निजधामे भेटो सई. सद्गुरु स्वामीचा महिमा अगाध, वचने बोध करी शिष्या. सद्गुरु सद्गुरु करिता उच्चार, येतो हरिहर भेटो सई. निळा म्हणे माझा सद्गुरूची मूर्ती, सकळाही विश्रांती विश्रांतीसी. संत निळोबांनी आपले सद्गुरू संत तुकारामांना भगवंताचेच रूप मानले. गुरु आणि परमेश्वर यात अद्वैत मानले. तुकाराम महाराजांनी दर्शन द्यावे म्हणून त्यांनी प्राणांतिक उपोषण केले, तेव्हा देव प्रकट झाले. पण निळोबांनी त्यांना मी तुकाचा धावा करीत असो असे सांगून त्या देवाला परत पाठवलं होतं. नंतर नाईलाज होऊन आणि शिष्याची भक्ती आणि निष्ठा पाहून कृपावंत होऊन तुकोबा परत प्रकट झाले. मस्तकी हात ठेवून प्रसादही दिला. निळोबाच्या बुद्धीत फरक पडला. ते कवित्व करू लागले. एकाच काळात देव आणि गुरु दोघांनीही भेट घेतल्याने निळोबा दोघात भेद करीतच नाही. आपल्या जीवनात जे चांगले दिसत आहे ती गुरुच्या सत्तेने, कृपेमुळे अशी दृढ श्रद्धा त्यांची निर्माण झाली. आणि त्यामुळे निळोबा सद्गुरूंच्या विषयी विलक्षण श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करताना आपल्याला दिसतात. मन विश्रांती पावले, गुरु चरणी स्थिरावले, त्यामुळे मन ज्ञानयुक्त होऊन ब्रह्मीभूत झाले. जिकडे तिकडे सद्गुरूचे अधिष्ठान जाणवू लागले. सद्गुरूच्या प्रेमाने ते भारावून गेले आणि त्यांच्या हृदयातून एकच एक भाव उठू लागला, तुका तोची तो परब्रह्म ठेवा. आणि मग एक विलक्षण काळ आला की निळा की तुका भेद उरेल कैसा, अशा गुरु शिष्य ऐक्याची बैठक तयार झाली. सद्गुरू कृपानुभव आल्यामुळे त्यांची भावना अतिशय तीव्र झाली आणि ते सद्गुरूच्या महतीविषयी बोलू लागले. एका अभंगात ते म्हणतात, ज्ञानेश्वरांनी जसा रेड्याच्या मुखातून वेदघोष करवला त्याप्रमाणे हे सद्गुरू तुम्ही माझ्यातही तशी बोलण्याची शक्ती निर्माण केली. तैसेची तुम्ही मजही केले, सामर्थ्य वेदविले आपुलिया. नाहीतर मूळचा मी मतिमंद, पण तुम्ही मस्तकी हात ठेवून मला जवळ केले आणि माझ्यात बदल झाला. तेव्हा हे कृपावंत सद्गुरुराया, माझ्या मनाला जो तुम्ही बोध केलाय तो काय बोलून दाखवायला हवा.
असे नम्रतेने म्हणतच ते आपली गुरुविषयीची श्रद्धा व्यक्त करतात. त्यात त्यांचे महात्म्यच सांगतात की माझ्या सद्गुरूचे नुसते मुख अवलोकिले तर समाधी सुखाचाही विलक्षण आनंद नकोसा वाटू लागतो. माझ्या सद्गुरू राजांचे स्वरूप पाहिले की विश्वामध्ये एकात्मतेची जाणीव होऊ लागते. सद्गुरूचे नाम आळवलं, नित्य नाम घेतले तर निजधामी स्वर्ग स्वतः भेटायला येतात. माझ्या सद्गुरूंचा महिमाच असा आघात आहे, वर्णनातीत आहे की त्याच्या मुखीचा एखादा शब्दही शिव्याला महत्त्वपूर्ण असा बोध करतो. ज्ञान मिळते. माझ्या सद्गुरूंनी तोंडातून उच्चार केला तर हरिहर स्वतः भेटायला धावतात. निळोबाराय म्हणतात, माझ्या सद्गुरूची मूर्ती ही सकळांना विश्रांती आहेच, शिवाय विश्रांतीलाही विश्रांती ठरते. पराकोटीची सद्गुरूविषयीची श्रद्धा भक्ती त्यांच्या अभंगातून व्यक्त झाली आहे. पांडुरंग मनी पांडुरंग ध्यानी अशी तुकारामांची ईश्वर भक्ती व्यक्त झाली होती. तर तुका मनी तुका ध्यानी तुका दिसे जनी वनी ही स्थिती निळोबांची झाली होती. ही भावमय स्थिती ते विनयाने नम्रपणाने व्यक्त करतात. त्यांच्या सर्व अपेक्षा गुरुकडून पूर्ण झाल्या. मनी स्वप्नी त्यांनी जे जे देखिले होते ते ते पूर्ण झाले. सद्गुरुकृपेमुळे आत्मानंदात आत्मतृप्तीच्या सोहळ्यातच त्यांनी आपले सर्व आयुष्य घालवले. स्वर्ग सुखाला पात्र झाल्यावर ते म्हणतात, मनी चिंतले ते आजी प्राप्त झाले, जुने ठेवणे हस्तकी सर्व दिले. श्री रामदास स्वामी म्हणतात, जय जयाजी सद्गुरु राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.